नमस्कार मित्रांनो, महाराष्ट्र शासन निर्णय या यूट्यूब चॅनलमध्ये मी आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत करतो. मित्रांनो, शिक्षक भरतीच्या प्रक्रियेला वेग, जिल्ह्यातील रिक्त पदांची माहिती पवित्र प्रणालीवर दाखल. मित्रांनो, याबद्दलची जी काही अपडेट आहे ती सर्वच आपण जाणूनच घेणार आहोत. पण तत्पूर्वी जर का तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून नवीन नवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. तर जराही वेळ न घालवता आपण संपूर्ण अपडेट जाणून घेऊयात. राज्यात शिक्षक भरतीसाठी सर्वच व्यवस्थापनांना जाहिरात देण्याची सुविधा पवित्र प्रणालीवर उपलब्ध करून देण्यात आली असल्याची माहिती शिक्षण विभागातील वरिष्ठ अधिकाऱ्यांनी यावेळी दिली. त्यामुळे शिक्षक भरतीच्या प्रक्रियेला वेग आला आहे. वाशिम जिल्ह्यातील रिक्त पदांची माहिती पवित्र प्रणालीवर भरण्यात आली असून मान्यता मिळताच पुढील प्रक्रियेला सुरुवात होईल, अशी माहिती शिक्षण विभागातील विश्वसनीय सूत्रांनी दिली आहे. राज्यात पवित्र प्रणालीद्वारे सुरू करण्यात आलेल्या शिक्षक भरती प्रक्रियेमुळे बहुप्रतीक्षेत असलेल्या उमेदवारांना मोठा दिलासा मिळाला आहे. राज्यातील सर्व स्थानिक स्वराज्य संस्था, खाजगी व्यवस्थापनांच्या शाळांमध्ये पवित्र प्रणालीद्वारे शिक्षक पदभरतीसाठी शासनाने शिक्षक अभियोग्यता व बुद्धिमत्ता चाचणी 2022मध्ये घेतली होती. सदर चाचणीसाठी नोंदणी केलेल्या 2,39,730 उमेदवारांपैकी तब्बल 2,60,443 उमेदवारांनी प्रत्यक्ष चाचणी दिली आहे. तर आतापर्यंत 1,62,562 उमेदवारांनी शिक्षक भरतीसाठी स्वप्रमाणपत्र प्रक्रिया पूर्ण केली असल्याची माहिती रिसोड तालुक्यातील शिक्षक भरतीच्या प्रतीक्षेत असलेल्या उमेदवारांनी दिली आहे. रोस्टर प्रक्रियेस सुरुवात. राज्यातील जिल्हा परिषद, नगर परिषद आणि छोट्या स्थानिक संस्थांची रोस्टर प्रक्रिया पूर्ण झाली असल्याची खात्रीशीर माहिती उपलब्ध झाली आहे. तर काही मोठ्या खाजगी संस्थांची रोस्टर प्रक्रिया सुरू आहे. परिणामी येत्या 10-15 दिवसात ही प्रक्रिया पूर्ण होऊन लवकरच खाजगी संस्थांच्या पदभरतीच्या जाहिराती सुरू होतील असे स्पष्ट संकेत आहे. चला तर मित्रांनो, आशा करतो की तुम्हाला ही जी काही अपडेट आहे, बातमी आहे, ही सर्व समजलीच असेल. आणि असे जर का नवीन अपडेटेड बातम्या जर का तुम्हाला हव्या असतील तर नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून नवीन नवीन अपडेटेड बातम्या आणि GR तुमच्यापर्यंत पोहोचत राहील. चला तर मित्रांनो, भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये अशीच एक नवीन अपडेटेड बातमी घेऊन. तोपर्यंत धन्यवाद.